असं म्हणतात की विजयादशमी म्हणजे सत्याचा असत्यावर विजय. याच दिवशी रामाने रावणाचा वध करून सत्यावरती विजय मिळवला. हा दिवस भारत देशामध्ये रावणरूपी पुतळ्याचं दहन करून साजरा केला जातो. मात्र एका ठिकाणी याला अपवाद आहे, जिथे संपूर्ण गाव रावणाची पूजा करतं. कोणतं आहे हे ठिकाण आणि काय आहे येथील परंपरा आणि आख्यायिका, सविस्तर पाहूयात.
विजयादशमीच्या दिवशी रावणाची पूजा, सांगोळा गावातील अजब परंपरा. रावणाचं गाव म्हणून गावाची ओळख. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील हे सांगोळा गाव. 1000-1500 लोकसंख्या असणारं सांगोळा गाव रावणाचं गाव म्हणून ओळखलं जातं. गावात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला ओट्याच्या चौथऱ्यावर काळ्या पाषाणाची भव्य मूर्ती दिसते, ती दशमुखी रावणाची. जवळपास 300 वर्षांपूर्वी या ठिकाणी रावणाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. आता नेमकी रावणाची ही मूर्ती या ठिकाणी कशी आली याची इतिहासात नोंद नाहीये. मात्र मूर्ती इथपर्यंत कशी आली याविषयी गावकरी आख्यायिका सांगतात.
गावच्या वरतून ऋषी महाराजचं ठाणं आहे. तठी 10 मुखाची शिंदडी होती. ते तर पात्रटांना स्तुती केली, ऐकता 10 मुखाचा रावण घडवला. रावण घडवला तर मग त्यानं ते मूर्ती बनवली तर तठून ये ना, तर गाडी जोडीनं अठी आणली, अठून पुढे भेटले ना.
तर 10 तोंडी रावण पाषाणातील या मूर्तीचं गावातील एक पुजारी दररोज पूजा करतो. मात्र दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण गाव रावणाची पूजा करायला एकत्र येतं.
मी दर शनिवारी इथं पूजा करतो, झाडझूड करतो आणि विशेष म्हणजे दसऱ्याला या सांगोळा नगरीमध्ये रावणाचे दहन न करता इथं पूजा केली जाते. बाकी ठिकाणी रावणाला दहन देतात, परंतु सांगोळ्यातील सर्व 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 गावकरी इथं येऊन महापूजा करतात.
महादेवाची पूजा करणारा रावण हा दुष्ट प्रवृत्तीचा नव्हता असं गावकऱ्यांचं मत आहे. पूर्वापार चालत आलेली आणि पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे आजही या गावात रावणाची पूजा केली जाते आणि ही परंपरा निरंतर सुरूच राहील असा विश्वास गावकऱ्यांना आहे. राम आणि रावण या दोन विचारधारांमध्ये अडकून सांगोळा या गावातील रावणाचं मंदिर इथे बनू शकलं नाही. मात्र गावकऱ्यांना आलेल्या अनुभवाने इथे सभामंडप तयार करण्याचा मानस गावकऱ्यांचा आहे.
रावण हे वाईट होते, परंतु रावण हे एक राम आणि रावण ही एक विचारधारा आहे. तर त्या विचारधारा जे वाईट विचारधारा आहे त्याचं दहन झालं पाहिजे. फक्त ते विचारधारा त्यांची वेगळी होती आणि रामाची विचारधारा वेगळी होती, म्हणून त्यांना काही लोक वेगवेगळ्या विचारधारेने मानतात. परंतु आजही रावणाची विचारधारा असलेले बरेच पुरुष आहे. आज त्या विचारधारेचं दहन करावं सगळ्यांनी, असं मी एक विनंती करतो.
प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो. सांगोळ्यातील गावकऱ्यांचाही रावणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यामुळे रामाच्या या भूमीत रावणाप्रती असलेली सांगोळाकरांची ही श्रद्धा सर्वांचंच लक्ष वेधून घेतीये. अमोल नांदुरकर, lokshahi marathi, Akola.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.